बदल हा जीवनाचा एक नैसर्गिक स्वभाव आहे. ही एक सामान्य म्हण जी जीवन सतत विकसित होतं या कल्पनेला प्रतिबिंबित करते. बदलामुळे काल जे नवीन होतं ते आज जुनं झालं. हा बदल निसर्गापुरता मर्यादित नाही. बदलते सामाजिक, आर्थिक, राजकीय परिस्थिती, बदलतात जीवन मूल्य. पण आजही आपल्या देशातील एक परंपरा चालू आहे, कुंभमेळ्याची. ती तशीच पुढेही राहणार. वर्तमान काळात जगाचा कायापालट झालाय, पण हजारो वर्षांपासून सुरू असलेला कुंभमेळा देशातील 5 शहरात आजही आपलं अस्तित्व तसंच राखून आहे. या प्राचीन आध्यात्मिक परंपरेचं जतन करण्यात महत्वाची भूमिका आहे ती आखाड्यांची. कुंभमेळ्यात विधी आणि शिकवणी जपण्यात आखाडे महत्वाची भूमिका बजावतात. ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पवित्र ग्रंथ, स्त्रोते आणि प्रथा यांचे ज्ञान राखतात आणि प्रसारित करतात. 13 जानेवारी पासून महाकुंभ सुरू झालाय. या महाकुंभात साधू संतांचे अनेक आखाडे असतात आणि प्रत्येक आखाड्याचं आपलं महत्व असतं. सामान्य माणसासाठी आखाडा म्हणजे कुस्ती खेळण्याची जागा, पण महाकुंभात या शब्दाचा अर्थ म्हणजे साधूंचा गट. हे आखाडे हिंदू धर्मातील साधना आणि शिस्तीचे प्रतीक आहेत. या विविध गटात म्हणजेच आखाड्यात साधू धार्मिक साधना, शस्त्रांचा अभ्यास आणि तपश्चर्या करतात. संपूर्ण देशात एकूण 13 आखाडे आहेत, जे 3 मुख्य प्रवाहात विभागले गेलेत. यात 7 आखाडे शैव पंथ, 3 वैष्णव आणि 3 उदासीन पंथाचे आहेत. शैव पंथाचे अनुयायी शिवाचे भक्त आहेत, तसेच वैष्णव विष्णूचे आणि उदासीन पंथांचे अनुयायी निराकार ईश्वराची उपासना करतात. आता या आखाड्यांचा इतिहास आणि महत्व काय? काशी येथील दशाश्वमेध घाट या ठिकाणी श्री शंभू पंचदशनाम आवाहन आखाडा आहे. इसवी सनाच्या 6व्या शतकात आदी शंकराचार्य यांनी या आखाड्याची स्थापना केली. यामागचा उद्देश सनातन धर्माचे रक्षण करणे तसेच लोकांना धार्मिक मार्गाचे पालन करण्यासाठी प्रोत्साहित करणे हा होता. दशाश्वमेध घाट येथील हा आखाडा शैव पंथांसाठी अतिशय महत्वाचं ठिकाण आहे. आता इतर 12 आखाड्यांची नावे पाहूया. शाही स्नानामध्ये सहभागी होणारे 13 मान्यताप्राप्त आखाडे आहेत. यातील शैव आखाडे निर्वाणी, अटल, निरंजनी, आनंद, जुना, आवाहन आणि अग्नी. वैरागी आखाडे निर्मोही, दिगंबर अनी आणि निर्वाणी अनी. तसेच 2 उदासीन आखाडे नया आणि बडा आणि निर्मला आखाडा. हे आखाडे कुंभमेळ्याचे संरक्षक म्हणून काम करतात. विधी आणि अमृत स्नान सारख्या पवित्र कार्यक्रमात योगदान देतात. शतकानुशतके आखाड्यांची हिंदू परंपरा जपण्यात महत्वाची भूमिका बजावतात आणि मंदिरे व पवित्र स्थळांच्या रक्षणासाठी त्यांची महत्वपूर्ण भूमिकाही आहे.
आठव्या शतकापासून विविध आखाड्यातील साधू अमृत स्नान करण्यासाठी प्रयागराज येथे जमत असतात. नवव्या शतकापासून ते 18व्या शतकापर्यंत हे आखाडे होते, ज्यांनी महिनाभर चालणारे कुंभ उत्सव आयोजित केले आणि अमृत स्नान क्रम ठरवला. ऐतिहासिक दृष्ट्या आखाडे युद्ध प्रशिक्षणाशी संबंधित आहेत. त्यांच्या सदस्यांना विश्वासाचे रक्षण करण्यासाठी आणि पवित्र स्थळांचे संरक्षण करण्यासाठी तयार करतात. हा युद्धाचा वारसा अजूनही काही आखाड्यांमध्ये दिसून येतो. विशेषतः नागा साधू युद्ध कौशल्यासाठी ओळखले जातात. या व्हिडिओमध्ये आपण आखाड्यांची नावे आणि त्यांचं महत्त्व जाणून घेतलं. या आखाड्यांची विशेषता जाणून घ्यायची असेल तर कमेंट सेक्शन मध्ये आम्हाला तसं कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.